Daund तालुक्यातील केडगाव धुमळीचा मळा येथे स्वामी चिंचोली येथे मतदान यंत्रामध्ये बिघाड झाला आहे. Daund तालुक्यातील केडगाव धुमळीचा मळा तसेच स्वामी चिंचोली येथे मतदान यंत्रामध्ये बिघाड झाला आहे. आज सकाळीच Daund तालुक्यातील कुसेगाव येथे मतदान यंत्रामध्ये बिघाड झाला होता. आता पुन्हा या दोन्ही मतदान केंद्रांमध्ये मतदान यंत्रामध्ये बिघाड झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. स्वामी चिंचोली येथील बूथ क्रमांक 305 आणि केडगाव धुमळीचा मळा येथील बूथ क्रमांक 222 मधील मतदान यंत्रामध्ये बिघाड झाला आहे. याबाबत दौंडचे तहसीलदार अरुण कुमार शेरार यांना विचारले असता स्वामी चिंचोली येथील VVPAT machine बंद पडले असून त्या जागी दुसरे मशीन बसवून मतदान प्रक्रिया सुरू करत असल्याचे त्यांनी सांगितले. स्वामी चिंचोली येथील 305 बूथमध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं मशीन बंद पडले.
मशीन तिथे आता 5 मिनिटात चेंज होऊन जाईल.
ओके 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 ठीक आहे सर.
VVPAT.
त्याच्यामुळे आता वेळ कमी राहिलेला आहे, तर मग वेळ वगैरे काय?
वाढणार. 6 वाजता जे उपलब्ध असतील तर सर्वांचं मतदान होईपर्यंत मतदान प्रक्रिया चालू राहील. 6 वाजता आवारात जे लोक असतील तर त्यांना पाठीमागून चिठ्ठ्या देणार. म्हणजे शेवटचा जो आहे त्याला 1 नंबर, आणि तिथून आत किती राहतील 100, 200, 300, 500 जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांना चिठ्ठ्या देणार आपण आणि त्यांचं मतदान प्रक्रिया मतदान होईपर्यंत आपण चालू ठेवणार.
Okay sir. Sir machine कशामुळे बंद पडलं होतं काही सांगितलं का अधिकारी?
VVPATचा आहे ना टेक्निकल एरर आला होता. VVPAT म्हणजे जे प्रिंटर टाईप मशीन असतं ना त्याला.
धन्यवाद सर.
हो.